नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील विविध शेतकऱ्यांच्या वैयक्तिक विहिरीचे आणि गोठ्यांचे मागील एक वर्षापासून रखडलेले अनुदान त्वरित द्यावे, अन्यथा मला गळफास घेण्याची परवानगी द्यावी, अशी गजब मागणी पंचायत समिती कार्यालयाच्या आवारातील झाडावर चढून आंदोलनकर्ते राम गाडेकर यांनी केली आहे. राम गाडेकर यांनी पीजे मराठी न्यूजशी बोलताना सांगितलंय की फुलंब्री तालुक्यामध्ये झाले एक वर्षापासून विहीर, गोठा अनुदान प्रलंबित आहेत. कित्येक निवेदन आतापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून पंचायत समिती आणि तहसील कार्यालयात शेतकऱ्यांनी दिले आहेत. तर दुसरीकडे शेतकऱ्यांनी व्याजाने पैसे काढून बायकोचं सोनं गहाण ठेवून विहीर, गोठा अनुदान येईल या आशेने पूर्ण करून घेतले. आता शेतकऱ्यांना आत्महत्यांची वेळ आली आहे, म्हणून त्यांच्या वतीने मला या ठिकाणी गळफास घेण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी आज मी केली आहे, असं त्यांनी सांगितलंय. राम गाडेकर यांनी पंचायत समिती कार्यालयाच्या आवारातील झाडावर चढून स्वतःला फास गळ्यात धरून अनुदानाचे पैसे त्वरित मिळावे अशी मागणी केली. अन्यथा मला परवानगी द्या, मी लगेच गळफास घेतो. या अजब मागणीच्या आंदोलनाने काही काळ प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली होती. यानंतर त्यांना एक महिन्याच्या आत हे अनुदान वितरित करू असं आश्वासन दिल्यानंतर ते खाली उतरले. या आंदोलनाची तालुक्यात दिवसभर चर्चा दिसून आली आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी गाय गोठ्याचा विषय तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रलंबित असताना अजून सुद्धा या पंचायत समितीचे बीडीओ अजून यामध्ये या ठिकाणी नाहीये. आज माझ्या निवेदनाची दखल घ्या. एक तर शेतकऱ्यांचं निवेदन या ठिकाणी घ्या, त्यांना अनुदान वाटप करा, अन्यथा मला गळफास घेण्याची परवानगी द्या.
PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.